तर hello guys, welcome back to my channel. भरपूर दिवस मी काय ब्लॉग टाकले नाही, तर आज आपला एक जानेवारी दोन हजार पंचवीस आहे, त्यानिमित्ताने मग आज थर्टी फर्स्टची पार्टी वगैरे आम्ही काही केली नाही, तर मग आज करतोय. आज मामाचा बड्डेसुद्धा आहे, तर त्यानिमित्ताने आज आमची पार्टी असणार आहे, त्यामुळे आज ब्लॉग चालू केला आहे मी. चला पुढे कंटिन्यू राहा आणि आज ब्लॉगमध्ये काय काय होतं आहे आणि काय मज्जा करतो आम्ही, मी सर्व तुमच्यासोबत शेअर करेन. आणि तुम्हाला व तुमच्या परिवाराला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. गाईज, आज बड्डे निमित्त आमचा प्लॅन आहे की Popti करावी आणि पोपटीसाठी चिकन मॅरिनेट करत ठेवते मी आता. आणि ही पोपटीची अंडी आणि हा इथे मटण पण बनवला आहे. आणि Popti वगैरे करून परत कोल्ड्रिंक्स वगैरे पण आणला मी, त्याचा काय क्लिप्स वगैरे घेतला नाही, आता जाऊन तिथे गेल्यावर बघू.
फोटो काढ बाय, फोटो काढ आईच्या जवळ फोटो काढ.
Hello hello हॅलो,
bye hello कर, हॅलो कर दीदीला, दीदीला हॅलो कर. इथं इथं असं असं बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय. ए बघ, अशी कर.
पी गे पी.
पी घे, पी घे, पी घे. इकडे मोबाईल मध्ये बघून, मोबाईल मध्ये बघ. हा. तिथे नाही बघायचं.
मोबाईल घ्यायला चालली ती.
ये माझ्याकडे येते. नाही नाही.
गाईज, भरपूर दिवसांनी या आलेले आहेत एकत्र आणि गप्पा मारत बसलेले आहेत पूर्ण. कधीपासून बसल्यात, ब्लॉग कधीपासून स्टार्ट नव्हता.
पास कर. काय पास करायचंय मम्मा?
पास कर बास्टर्ड, आधी बास्टर्ड नंतर पास कर आणि आता नाही काय नाही, आधी बास्टर्ड नंतर बस कर आणि नंतर पास कर.
Wow, lol, L O L.
lol. ही आमची गँग, चिल्लर पार्टी.
चिल्लर पार्टी काय. चारू या. हाय क्युटी क्युटी, हॅलो. बघा हिला, बघा, ती बिलकुल नाही घाबरत. चारू कोण आहे? भुबू.
थांब भाऊ, नवीन येऊ दे.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you.
तर गाईज आता हार्दिक मोकल यांचा सत्कार चाललेला आहे. कशा निमित्त कशा निमित्त चाललाय? शॉल नाही म्हणून भेटले भेटली नाही म्हणून रडत होता. आज सत्कार झालेला आहे आणि त्याला शॉल भेटलेली.
आता मी खुश आहे बोल. आता आता मी खुश.
चिल्ली पिल्ली इथे सगळे चिल्ली पिल्ली ऑलरेडी बसलेले आहेत.
उधर देखो ओ हमका ओय नाही ग शेत माणूस नाही.
काय खाते तू? काय खाते?
पाणी आणि पहिले
असं नाही, काय खाते? बाव, चिकन बाव. तर गाईस आम्ही मगाशी जेवलो वगैरे, थोडा वेळ बसलो. बाकीचे सर्व मामा वगैरे काका वगैरे Popti बनवायला ठेवले ताई, पुढे गेलेत ते. आम्ही बऱ्याच वेळात आता चाललोय <laughs> चाललोय आम्ही आता. आणि ही सगळी गँग, हिने फ्लॅश मारले. आणि आम्ही आता चाललोय. Popti झाले का बघू आणि खाऊ. तर गाईज हे बघा, ही मम्मी
गँग बघा आमची.
आमची गँग ही थंड थंड चाललेली आहे. आणि मी दिसते दिसते मार जराशी फ्लॅश. चाललंय आता Popti खायला. म्हणजे आम्ही जेमतेम वर्षातून एकदाच Popti बनवतो आणि एकदाच खातो, ती एक जानेवारी नाहीतर थर्टी फर्स्टला वगैरेच. चला बघूया. गाईज आम्ही आलेलो आहोत आणि यांची Popti चाललेली आहे बनवायला. गाईज इकडे Popti चालू आहे आणि ही ही दोन माणसं इथे झोपलेली आहेत आमची. आणि यो सॉंग, थंडी वाजते का तुला? मग स्वेटर कशाला घातलाय? हा तुला पण थंडी वाजते का? दिसत पण नाही तू, ब्लॅक जॅकेट घातलाय ते. हा येल्लो दिसला दिसला. तुला कशाला हसायला काय झालं तुला? <laughs> कशाला कशाला पण एवढा एवढा का असतोय? मजा वाटते.
Popti झालेली आहे. अं, Popti होईपर्यंत आम्ही गप्पा गोष्टी केल्या, त्याचा काय ब्लॉग वगैरे काढला नाही. गप्पा गोष्टी केल्या, आता मग Popti झालेली आहे, ती आणू आम्ही इथे आणि खायला बसणार आहोत. तर गाईज आम्ही कधीपासून इथे बसलोय, वेट करतोय.
वरती
मीना मावशी दोघीच, आम्ही दोघीच बसलोय बघा इथे.
दोघी.
पिंकी मावशी, जमीना
पिंकी मावशी ही एकदम छोटी छोटी मावशी आणि आम्ही बसलोय दोघी कधीपासून.
छोटी
ए आम्ही दोघीच बसलोय, आम्ही बसलोय ना. ही लोक तिथे Popti रेडी झाले की नाही चेक करतात, एकदा शिजलेत की नाही.
मम्मी मागं होती, ती दिसली नाही का तुला? आम्ही दोघीच बसला होतो.
आम्ही दोघी खाली बसलोय ना, तू वर बसलीस. तर आम्ही बसलोय, आम्हाला अजून काही कोणी दिला नाही. Popti येईल तेव्हा बघू. आणि तुला काय बोलायचं?
काय नाही, Popti खायला या गाईज.
गाईज उद्यापर्यंत ती खराब होऊन जाईल, ब्लॉग येईल तोपर्यंत. नाही बोलते खायला या.
पण माझा बोलण्याचा कर्तव्य होता ते मी केला.
नाही, अंडे बरोबर आहेत. हा.
आणि स्माइल पण कराल कॅमेरात.
बर्थडे बॉय त्याचा चेहरा चेहरा दिसतच नाही.
मला मला चेहरा दिसत नाही मला.
तुम्ही नाही खात?
जा सूर्याला घेऊन या.
खातो ना आम्ही, बसून खाणार इकडे खुर्चीवर.
आणि मी पण खाते गाईज. चला या तुम्ही पण खायला. तू नाही येत का?
अंडा.
चाळीस मी देते का?
अंडा आधी.
हा.
काय
<laughs> आगे जाओ.
चला मला नको, मी नाही.
आवडतं ना.
सगळे सगळे पहिल्यांदा अंडीवरतीच घसरलेत सगळेच.
अंडी संपतील गाईज, राहणार नाही, कोणच ठेवणार नाही अंडी.
ठीक झालं. पाठी कोणतं पाणीचा पाणीचा ए हार्दिक, पाठीचा
म्हणून पहिले अंड्यांना सगळे ताव मारलाय. चिकन राहू दे बाजूला, पहिले अंडी. आम्ही वाढला त्या ग, एवढं जेवण बिवण वाढला नाही.
अ, मागे सारखा तिला जागा द्या, तिला जागा द्या.
हे बघा, ही दोन मेंबर बिचारी धावपळ करतायत कधीपासून.
यायला यायला
हा विराज आणि
दर घेतला ना.
अ दर्ग.
हे माझ्यातला घे.
मग आम्ही थंडा पिऊ.
ए माझा बोट मला तुझ्या
गाईज रिवो
मला फुटता ना, फुटा लागतो ना मला.
रिवो.
बनवत
अडकाना सुटणार झाला.
काढायला गवडीला.
साली सगळं काढायचा, साली सगळं काढायची कवटी.
कवट्या जगट खाते.
कुठं लावलंय दाखव मला जरा. काहीच तर पैशांचं झाड आहे बघा. हे बघ, हिने लावलाय, हिने लावलाय.
काय आलं मावशी?
ए बारके इतके.
आणि कशी बोलताना कवटीला ठोकते माझ्या.
टुन्नूची लँग्वेज शिकली मावशी.
बारा रुपये कसा फिरून येशील ना?
बारा रुपयामध्ये फिरून येणारा हा एकुलता एक माणूस राहणार आहे, याला पुरस्कार दिला पाहिजे.
बारा रुपये.
अशा डुंगला जाऊन ये जा.
वडापावला पैसे
पंधराला आमची इथं अठराला झालाय वडापाव.
पैसे दे.
आता Popti खाऊन माझं तर झालेलं आहे ऑलमोस्ट. बहुतेक जण उठलेत बघा. नाही, ही उरली शिरलेली आमची, ही बाकीची पण ही पण खाल्ले खाल्लेली आहे.
इथं मम्मी अजून स्लो इटर चालू आहे.
मस्त झाली होती. मामाने काकाई वगैरे बनवली होती.
चिकन काय मस्त लागला.
आजचा दिवस.
चिकन मस्त होता.
मॅरिनेट मी केला होता. मला thank you बोल.
त्यात मीठ वगैरे कोणी टाकला?
मी.
कॉंग्रॅच्युलेशन, thank you. पहिल्यांदा चांगला वाटलं.
मम्मी.
पहिल्यांदा चांगलं वाटला. काल बिर्याणी कोणी खाल्ली?
अरे तो नाही, मी Popti मधला बोलतोय. पहिले एवढं नव्हतं आवडलं, पण आता बरोबर आहे. मीठ वगैरे सगळा बरोबर आहे. मस्त. चार पाच चार पाच घाललं.
तुला मास्टर शेफ मध्ये जायला पाहिजे. आता इथे सगळी साफसफाई सुरू आहे आणि मावशीचा अजून खाऊन नाही झालाय. दीदी निघण्यासाठी रेडी आहे.
झाला खाऊन झाला, आता गप घरी जायचं आणि इथून मामांच्या इथून डायरेक्ट आपल्या घरी मला.
का?
म्हणजे पोपटीन टाक असं बोलायचा.
अच्छा.
म्हणजे बसली असेल. दोन दोन आपण चल.
का?
ए.
हे.
मजा आया.
परिणाम ए परिणाम ब्लॉक काढा तुमचा.
हे बेवडी झाल्यात दोघंही.
ए परिणाम कशी लागली Popti? एक नंबर. तुला नाही भेटली. कर ब्लॉक. आम्ही गाऊ Popti.
तर सर्वांनी बोरा विस्तार बांधलेला आहे. आता जाण्यासाठी सर्वजण रेडी आहेत.
चल तू पहिले चल.
हे बघा गाईज, इथं खूप जास्त कालोख आहे. दीदी, खूप जास्तच कालोख आहे.
शेतावर कोण लाईटी लावतो का? आम्ही शेतावर आलोय गाईज.
लाईटी लावायला पाहिजेत.
पण जिथे पाहिजे आपल्याला तिथे लावली नाही, तर सगळ्या रस्त्यावर थोडं ना पोल लावत फिरतील.
हे बघ.
तर गाईज, आम्ही आता चालत चाललेलो आहे शेतावरून आणि ही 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 फक्त ही दोन माणसं
ती गाडी झाली ना, ती रिक्षा रिक्षा अर्धी
रिक्षात गेले.
आणि आम्ही आता बारा वाजले चालत चाललोय घरी. घरी जाऊ, परत भेटू तुम्हाला आणि मग ब्लॉग एंड करू. नाही Popti ना दिली इथं.
थांब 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 थांब. हा,
मी Popti एवढी खाल्ली, एवढी छातीपर्यंत एवढी.
इथपर डोके बंद का नाही खाल्ली?
अंडा तर इथं आता खाली उतरलाय.